ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट आणि कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशनकडून विश्व मानव तस्करी दिवस साजरा. वर्धा जिल्ह्यात ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट आणि कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशनच्या वतीने विश्व मानव तस्करी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट आणि कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन वर्धा जिल्ह्यामध्ये बालविवाह, बाललैंगिक अत्याचार, बालकामगार तसेच बालतस्करी थांबवण्यासाठी काम करत आहे.
समाजातील प्रत्येक घटकापर्यंत जाऊन बालकांवर अन्याय अत्याचार होणे तसेच बालविवाह होणे यासाठी गावपातळीवर सोशल वर्कर काम करतायत. वर्धा जिल्ह्याचे जिल्हा समन्वयक पियुष अशोक कुमार, जिल्हा councillor Akanksha Ugemuge, city coordinator Nikhil Patil, social worker Yogesh Kamble, Aarti Karanjekar, Suraj Bhagat, Sachin Nakhale, Satish Kale जिल्ह्यामध्ये काम करतायत.
आज 30 जुलाई 2024 हमने आज हमारे ऑफिस में विश्व मानव तस्करी दिन मनाया. इसमें हमने पूरे हमारे कार्यकर्ताओं ने अपने अपने तालुका में जाके इसकी जन जागृति की और इस तरह से हमने आज का ये जो कार्यक्रम था संपन्न किया.
Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.